तुमच्या सर्वांचा बाप सन्मानाने परत आलाय. मित्रांनो, हे वाक्य आहे गोपीचंद पडळकर यांचं. मित्रांनो, सोशल मीडियामध्ये अशा हजारो लाखो कमेंट आहेत ज्या डायरेक्ट मनोजदादा जरांगे पाटील यांना टार्गेट करणाऱ्या आहेत, मराठा समाजाला टार्गेट करणाऱ्या आहेत आणि या कमेंटद्वारे एकच सूचित होत आहे आणि हे मित्रांनो लाखो जणांचं मत आहे की हे जे सरकार आलेलं आहे ते सरकार मराठ्यांना हरवून आलेलं आहे, मराठ्यांचा सुपडा साफ करून आलेलं आहे. मित्रांनो, मागच्या वेळेस 118 मराठा आमदार होते, यावेळेस 112 मराठा आमदार आहेत. 6 मराठा आमदार कमी झाले म्हणजे मराठे हरले असं होत नाही, परंतु जो सर्वसामान्य रयतेचा जो मराठा आहे तो मात्र पूर्णपणे हरलेला आहे. आणि हे जे 112 आमदार आहेत ते प्रस्थापित आमदार आहेत, त्यांचा आणि मराठ्यांचा काही सुद्धा संबंध नाही. हे प्रस्थापित घराण्यातले आमदार आहेत, हे केवळ सरदारकीमध्ये गुंतलेले आहेत. जसं छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये सरदारकीमध्ये गुंतलेले अनेक मराठा हे निजामाच्या बाजूने होते, आदिलशाहीच्या बाजूने होते, अगदी तशी गत या 112 आमदारांची आहे. यांना सर्वसामान्य लोकांशी, सर्वसामान्य मराठ्यांशी काही सुद्धा देणं घेणं नाही. आणि अशामध्ये मित्रांनो, ज्या पद्धतीने मनोजदादा जरांगे पाटील यांचं आंदोलन सुरू होतं यावर पद्धतशीरपणे अभ्यास करून अगदी बारकाईने devendra fadanvis यांनी जी किमया साधलेली आहे ती किमया अलौकिक आहे, ती किमया वाखाणण्याजोगी आहे, ती किमया प्रशंसा करण्याजोगी आहे. काय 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 डोकं वापरलंय devendra fadanvis यांनी, त्याचं कौतुक मात्र 100% झालंच पाहिजे. जरी मराठ्यांचा पराभव झाला असला आणि या मराठ्यांच्या पराभव होण्यामध्ये चूक मराठ्यांची अजिबात नाही, लक्षात ठेवा. कारण महाविकास आघाडीने प्रतिस्पर्धी गटामध्ये महाविकास आघाडी होती आणि या महाविकास आघाडीने मराठ्यांना गृहीत धरलं नव्हतं, मराठ्यांना कसलाही भाव दिला नव्हता. त्यांना असं वाटलं होतं की मागच्या वेळेस लोकसभेमध्ये ज्या पद्धतीने आपण अगदी सहजपणे निवडून आलोत, अगदी त्या पद्धतीने आता आपल्याला कोणाचीही गरज नाही, अशा आविर्भावामध्ये महाविकास आघाडी होती. आणि त्यामध्ये खास करून मनोजदादा जरांगे पाटील यांच्या टार्गेटवर असणारे devendra fadanvis हे फ्रंटवर खेळत नव्हते.
फ्रंटवर चेहरा हा eknath shinde यांचा होता आणि अगदी सावकाशपणे, गुप्तपणे, अगदी पद्धतशीरपणे वेगवेगळे हातखंडे वापरण्यात आले. अगदी प्रतिस्पर्धी उमेदवार निवडून येऊ नये म्हणून त्यांना हरवण्यासाठी काही काउंटर उमेदवार उभा करण्यात आले. प्रचंड प्रमाणामध्ये पैशाचा वापर झाला, प्रचंड प्रमाणामध्ये जाती जातीमध्ये विभाजन करण्यात आलं, मताचं विभाजन करण्यात आलं आणि खास करून मराठा मताचं इतकं इतकं विभाजन करण्यात आलं की पार त्याच्या ठिकऱ्या ठिकऱ्या झाल्या आणि मराठा समाज पूर्णपणे संभ्रमात होता. एकीकडे महाविकास आघाडी विचारायला तयार नाही, एकीकडे eknath shindeचा चेहरा होता, एकीकडे स्थानिक आमदार होता आणि बहुतांश ठिकाणी उमेदवारी ही मराठा समाजातील उमेदवाराला दिलेली असल्यामुळे आणि इतर काही ठिकाणी जेथे इतर जातीचा जरी उमेदवार असला तरी त्याच्याशी असणारं कनेक्शन आणि त्याचं असणारं प्रस्थापितत्व म्हणजे त्याची त्या मतदारसंघावर असणारी पकड, अशा पद्धतीचं काटेकोरपणे नियोजन भारतीय जनता पार्टीने केलं आणि हे यश संपादन केलं. आणि या यशामध्ये या यशाचं श्रेय हे भारतीय जनता पार्टीला, एकनाथ शिंदेंना, अजित पवार यांना 100% द्यायला हवं. आणि यामध्ये EVM घोटाळा तर झालेला आहे, 100% घोटाळा झालेला आहे, याबद्दल दुमत नाही. तरीसुद्धा महायुतीने ज्या पद्धतीने नियोजन केलं ते नियोजन 100% वाखाणण्याजोगं आहे. आणि हा पराभव एक प्रकारे मराठ्यांचा नसून महाविकास आघाडीचा आहे आणि मराठ्यांचा यामुळे आहे कारण मराठा समाजाला हे दाखवून देणं गरजेचं होतं, आमच्या मागण्या पूर्ण न केल्यानंतर आम्ही सरकार पाडू शकतो, सरकारला धडा शिकवू शकतो, हे दाखवून देणं गरजेचं होतं. परंतु या बाबतीत मात्र समाज संभ्रमित राहिला. जरी समाजाचे अनेक आमदार निवडून आलेले असले तरी सुद्धा मित्रांनो ते आपल्या कामाचे नाहीत हे समाजाला कळलेलं नाही. आणि या एकंदरीत संभ्रमित अवस्थेमध्ये मराठ्यांनीच मराठ्यांचा पराभव केलेला आहे. जे लोक कॉमेंट करत आहेत की आमच्यामुळे महायुती आली किंवा आमच्यामुळे मराठे हरले, ते मात्र साफ चूक आहेत. ते विनाकारण स्वतःची पाठ थोपटून घेत आहेत. मराठ्यामुळेच मराठे पडलेले आहेत. मराठ्यांचा पराभव ना देवेंद्र फडणवीसांनी केला, मराठ्यांचा पराभव ना महायुतीने केला, मराठ्यांचा पराभव ना अन्य कोणत्या जाती बांधवांनी केला, मराठ्यांचा पराभव मराठ्यांनीच केला. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.